राहुरी तालुक्यातील ताहराबाद शिवारामध्ये शिवाजी सागर यांच्या शेतामध्ये फार्म हाऊसमधील कामगारास धारदार शस्त्राचा धाक दाखवून 400 किलो लिंबांची चोरी करण्यात आली होती. राहुरी पोलीस पथकानं या घटनेचा छडा लावून 4 जणांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. यापैकी तिघांना राहुरी न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर एका जणाला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. विजय भिकाजी झावरे, अनिल उत्तम विधाते, चंद्रकांत मोहन बर्डे अशी पोलीस कोठडी मिळालेल्या आरोपींची नावं आहेत. तर ज्ञानेश्वर दादा घनवट याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. शिवाजी जनार्दन सागर यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आणि त्या फिर्यादीत म्हटलंय की 14 जानेवारी रोजी पहाटे 3:45च्या सुमारास ताहराबाद शिवारामधील शिवाजी सागर यांच्या शेतामधील फार्म हाऊसमधील कामगारास अज्ञात चोरट्यांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवून 400 किलो लिंबांची चोरी केली होती. गुन्हा दाखल होताच पोलिसांच्या तपासाची चक्र फिरली आणि गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे वेगानं तपास करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार जानकीराम खेमनर, रामनाथ सानप तसेच शकूर सय्यद, पोलीस नाईक जालिंदर साखरे, अविनाश दुधाडे आदी पोलीस पथकानं आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905.